माझं शूटिंग जरी नसलं तर मी तिकडे थांबणार नाही. आयदर मी सेटवर येईन, नाहीतर माझ्याबरोबर कोणीतरी तिकडे पाहिजे सोबत सोबतीला. सो एक व्यक्ती तिच्याबरोबर नेहमी आम्ही पाठवायचो की बाबा, म्हणजे प्रल्हाद साईंकितने आमच्या सेटवरचा एक माणूस कमी केला हे असले प्रँक करून.
फोनवर डायरेक्ट करून इकडनं पालापाचोळा उडवून, तिकडनं झाडांच्या ब्रांचेस हलवून, कू असे आवाज काढून मला घाबरवलं.
अजून एक आवाज आहे.
हा. त्याच्यानंतर फोनवर हो असं काय खरंच काढले रे असे आवाज, इतके फालतू आहेत ना.
मी ज्या काळात बी एस सी बी एड झालो तर त्या काळात बाहेर पडलो आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर शिक्षक घ्यायला सुरुवात केली. सो सोळाशे रुपये पगार होता तेव्हा मला. तर अ, त्या बेसिसवर लग्न होणं अवघडच होतं म्हणजे.
हा चित्रपट या आठवड्यात, हा चित्रपट ह्या दिवशी, हा चित्रपट ह्या दिवशी, असं सलग चित्रपट पाहत जावेत. कारण marathi भाषेला मला marathi भाषेचा अभिमान आहे.
हं.
हे सांगायला तुम्ही marathi पिक्चर बघा. marathi पिक्चर चालले तर तुमच्या marathi भाषेला चांगलं स्थैर्य मिळेल.
बरं, लुटायला इतकी माणसं बसलेली आहेत तुला आजूबाजूला, तर त्या निर्मात्याने त्याच्यातून अ, पळवाट काढून किंवा त्याच्यातून वाट काढून पुढे जायचं कसं?
मी एकच पण केला पाहिजे की कुठलीही फिल्म रिलीज झाली तरी आम्ही जाऊन ती थिएटरमध्ये पाहिली पाहिजे.
हं.
कारण प्रॉब्लेम्स एक हजार आहेत आणि आपण ते एक हजार वेळा डिस्कस केलेले आहेत.
नमस्कार, मी कपिल, planet marathi वर तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. माती आणि नाती जोडणारी एक गोड गोष्ट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, kurla to vengurla. आणि त्याच निमित्ताने आपल्यासोबत ही सगळी गोड मंडळी आहेत. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद.
एकूणच वातावरण बघता टीझर ज्याप्रमाणे धमाल दिसतोय, फिल्म पण तशीच धमाल झालेली असणार.
हो, हो.
आणि तुम्ही सगळे ज्या पद्धतीने धमाल करता आहात, तर सेटवर पण तशाच रंजक गोष्टी घडल्या असतील. तर सुनील सर, माती आणि नाती जोडणारी गोष्ट आहे, एक फार्स comedy आपण म्हणूया, तर कसा होता अनुभव?
हो. हां. प्रोसेसचा म्हणजे सुरुवातीपासून ऐकण्यापासूनच अनुभव चांगला होता. कारण या, या, या विजयचा आणि माझा परिचय तसा फार नव्हता. पण अ, त्याने मला कॉल केला आणि अ, आपण नक्की ठरलं आणि त्याने मला एक्सप्लेन केलं सिनेमाबद्दल. तर त्यावेळी असं लक्षात आलं की हा याने खूप अभ्यास केलेला आहे आणि खूप छान चित्रपट याच्याकडनं केला जातोय. तर आपण त्या चित्रपटाचा एक भाग व्हावं असं त्याच वेळी मला वाटलं. आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून एक अ, सामूहिक वाचन केलं त्याचं. तर ते वाचन झाल्यानंतर आमचा उत्साह खूप वाढला आणि कधी हा चित्रपट सुरू होता म्हणजे शूटिंग कधी सुरू होतोय आणि हा कधी प्रदर्शित होतोय इतकं वाटलं आम्हाला ते सिनेमा करताना. आणि अ, ही सगळी टीम आहे ना जी आम्ही, आम्ही या, या याच्या सिनेमासाठी एकत्र आलेली एक टेक्निकल स्टाफ म्हणा किंवा असिस्टंट डायरेक्टर्स म्हणा किंवा जी प्रोडक्शन टीम जी होती ती खूप उत्साही, खूप मॅनेज आणि खूप डिसिप्लिन माणसं होती सगळी, जी खूप विरळाच मिळते आपल्याला, कोणाला सापडत नाही तसे. आणि स्क्रीन प्ले पासून सगळं व्यवस्थित लिहिलं होतं, शॉर्ट डिव्हिजन पासून सगळं व्यवस्थित झालं होतं आणि लोकेशन जिथे जिथे होतं तिथे होतं, कुठेही गडबड नाही, गोंधळ नाही. अशा ह्याच्यामध्ये हा पिक्चर सुरू झाला, चित्रपट सुरू झाला. त्याचं लोकेशन पण इतकं उत्कृष्ट होतं की समुद्र किनाऱ्याच्या लगतचं गाव होतं ते वेंगुर्ला आणि ते लोकेशन पण अ, आपल्या सिनेमा काय म्हणतात त्याला, अ, समुद्राच्या अत्यंत जवळ होतं. त्यामुळे आम्हाला तो एक वेगळा उत्साह होता. समुद्र सगळ्यांना आवडतो, त्यामुळे ते खूप मजेत सुरू झालं शूटिंग.
नाव नावातच मजा आहे, Kurla To Vengurla, गमतीशीर नाव आहे. अ, तर त्या सगळ्यांना तुम्ही एकत्र घेऊन जेव्हा हा प्रवास सुरू केला होता आणि आता रिझल्ट दिसतोय टीजरच्या माध्यमातून, ट्रेलरच्या माध्यमातून, ॲज अ डिरेक्टर म्हणून कसं वाटतंय, as a captain of the ship कसं वाटतंय?
काय, माझा हा पहिलाच सिनेमा होता. त्यामुळे माझ्या हातात एवढंच होतं की मला जे वाटतंय ते प्रामाणिकपणे सांगणं आणि या सगळ्या कॅरेक्टर्सच्या माध्यमातून सांगणं. तो सिनेमा जेव्हा पूर्ण करत होतो त्यावेळेला एक एक थोडंसं सबकॉन्शियसली एक प्रेशर होतं की आपल्याला जे सांगायचंय ते ते प- पडद्यावर येतंय ना. पण माझ्या हातात तसं ऑनेस्टली ते करण्याशिवाय काही पर्याय नव्हता. आत्ता जेव्हा सिनेमा पूर्ण होतोय आणि प्रदर्शित होतोय तेव्हा एवढं लक्षात येतंय की प्रदर्शन हे फिल्म मेकिंगपेक्षा खूप जास्त कठीण आहे. कारण जेव्हा तुमच्याकडे सॉरी तुमच्याकडे जेव्हा खूप जास्त मोठी सपोर्ट सिस्टीम नसते आणि तुम्ही ऑन your on करत असतात तेव्हा ते जास्त स्ट्रगल असतं. तो आमचा एक ग्रुप आहे, चळवळ आहे आमची, स्पंदन परिवार सिनेमा मुवमेंट, ज्याचे प्रमुख अमरजीत आमले आहेत. गेले तीस वर्ष ते महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागांमध्ये फिल्म मेकिंगचं वर्कशॉप्स कंडक्ट करतात फ्री ऑफ कॉस्ट. त्यातून मुलांना ट्रेन करतात, त्या मुलांना वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट्सना पाठवतात. आणि त्याच प्रोसेसमधनं मी सुद्धा एफ टी आयमध्ये गेलो, एफ टी आयमधून पासआउट आलो, मग पाणी फाउंडेशनमध्ये काम केलं. हे सगळं करत असताना ही जी स्पंदनची जी चळवळ आहे ना, ही ठामपणे माझ्या मागे उभी राहिली आणि म्हणून मी इतक्या निर्धोकपणे माझा पहिला चित्रपट करू शकलो. आत्ता जेव्हा तो पुन्हा लोकचळवळीच्या माध्यमातून जेव्हा प्रदर्शित होतोय तेव्हा कुठेतरी मनामध्ये ही अ, धाकधूक आहे की ऑलरेडी marathi चित्रपटासाठी प्रेक्षक थोडे कमी येतात अशी जी काही बोलली जाते, पण गेल्या काही महिन्यामध्ये आपण बघितलं की काही marathi चित्रपटांना चांगलं यश मिळतंय, चांगला कंटेंट, चांगल्या कंटेंटला marathi प्रेक्षक रिस्पेक्ट करतो. सो एक आशा आहे मनामध्ये की सिनेमा प्रदर्शित झाल्यानंतर, कारण की हा चांगला कंटेंट आहे, लोकांना आवडेल आणि लोक येतील बघायला आणि जे येतील ते अजून चार लोकांना नंतर घेऊन येतील. सो I am hopeful, आशादायी आहे मी.
वैभव दादा, कोकणाचं तुमचं विशेष नातं आहे, मालवणी भाषेचं तुमचं, तर कसं म्हणतात की कोकणातल्या मुलांची लग्न जुळवायला खूप अ, कठीण परिश्रम घ्यावे लागतात, त्यांना लवकर लग्न जुळत नाही. तर तुमचा काही अनुभव आहे का तसा?
हो, माझा आहे अनुभव. अ, तो ॲक्चुअली अ, शहर आणि अ, गाव असा नव्हता. अ, तो रोजगार आणि अ, लग्न असा कोकणातला तो भाग होता.
हं, हं.
म्हणजे मी ज्या काळात बी एस सी बी एड झालो, तर त्या काळात मी बाहेर पडलो आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर शिक्षक घ्यायला सुरुवात केली. सो सोळाशे रुपये पगार होता तेव्हा मला. तर अ, त्या बेसिसवर लग्न होणं अवघडच होतं. म्हणजे म्हणजे माहीत नाही, म्हणजे मला आत्ता विचार करताना असं वाटतं, की त्या बेसिसवर अशीच कोणीतरी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर लागलेली शिक्षिकाच मिळाली असती कदाचित. अ, तर तो स्ट्रगल वेगळा होता त्या काळामध्ये. पण अ, या सिनेमातला जो स्ट्रगल आहे तो वेगळा आहे. म्हणजे आता मुली शिकतायत, शिकलेल्या आहेत किंवा त्या करिअर ओरिएंटेड असतात, त्यांना स्वावलंबन हवं असतं.
हं, हं.
तर असं त्यांना वाटणं साहजिक आहे, की ज्या मुलाशी लग्न करायचंय त्याचंच काही अजून धड नाहीये इथे. तर मला जे करायचंय ते क-, कशाच्या जीवावर करायचं? म्हणजे त्याला हवी ती पार्श्वभूमी नाहीये, तर मला कुठून मिळणार?
हो.
तर मी शहरात बघितलं तर त्याचं जरा वेल सेटल असेल, सेटल होत असेल, मी पण जाईन, मी पण थोडा हात, हा दृष्टिकोन पण मुलींचा आहे ना. तर ते मला वाटतं सिस्टीमचा भाग आहे तो. म्हणजे भावनिक होण्याची गरज नाहीये, त्यात प्रॅक्टिकॅलिटी फार महत्त्वाची आहे, की प्रॅक्टिकली काय विचार करतात लग्न या संस्थेबद्दल, तर ते फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण आर्थिक अ, निकष सगळीकडेच लागतात जगण्यामध्ये, ते काही भावनेवर आपण जगत नाही. तर हे निकष सगळीकडेच लागतात. तर मला वाटतं की ही व्यवस्था बदलण्यासाठीचा विषय अ, या सिनेमामध्ये तुम्हाला मिळतो, की आता खरोखर इतकी सॅच्युरेट झाली सगळी शहरं, तुडुंब भरून वाहत आहेत, अनाव्यवस्था आहे अन सगळीकडे, अ, अनावस्था आहे अ, एकूण व्यवस्थांबद्दलची. तर मला वाटतं की त्याच्याबद्दल सुद्धा विचार करून आपण गावाकडे जाऊन, जसं गांधीजी म्हणत होते की खेड्याकडे चला, ही कधीची गोष्ट आहे. तर जर भारत हा बहुसंख्य खेड्यांमध्ये वसलेला आहे आणि हाताच्या बोटावर मोजण्या इतकी तुमच्याकडे फक्त शहर आहे आणि आता ती तुडुंब भरून वाहत आहेत, तर तुम्ही कशाकडे लक्ष द्यायला पाहिजे? फ्लायओव्हर बांधून आणि बिल्डिंग्स बांधून शहरं आता सुंदर होणार नाहीयेत. तुम्हाला आता खेडी सुंदर करायला पाहिजे, तिथे रोजगार तुम्हाला उपलब्ध करून द्यायला पाहिजे आणि आहे ते लोक खेड्याकडे नेऊन खेडी समृद्ध करायला पाहिजे. तर मला वाटतं तो कुठेतरी संदेश आम्ही या सिनेमाच्या माध्यमातून देतो. आम्ही संदेश संदेश म्हणून देतो का? ती काही प्रचारिकी अ, फिल्म आम्ही केली आहे का? तर अजिबात नाही. विनोदी माध्यमातनं कॅरेक्टर्स छान फुलवून गावातली जी आहेत ती आणि अ, ह्युमरस अशी फिल्म आहे आणि एका गंभीर विषयाकडे अत्यंत डोळसपणे बघणारी अ, ही फिल्म आहे.
हलक्या आणि असं खूप कमी वेळ आपण बघतो, की एखादा गंभीर विषय हलक्या-फुलक्या पद्धतीने हसत-खेळत मांडणं आणि तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणे खूप मोठं चॅलेंज असतं. आणि बऱ्याचदा अशा फिल्म खूप कमी असतात, कमरेखालचे विनोद नाही, निखळ प्रासंगिक विनोद, फार्सिकल विनोद. तर अशा फिल्म बघताना प्रेक्षकांना पण निखळ आनंद मिळतो. तर त्याबद्दल.
हां, आता यात प्रश्न कुठे विचारलास तू?
हो.
तूच उत्तर दिलंस याचं.
कमरेखालची तो
नाही, ते कमरेखालचा विनोदाचं काय आहे, प्रत्येक विनोदाची एक अ, अ, धाटणी आहे. तो वाईट का चांगला याच्यात आपण नको जाऊया. तुम्ही काय फॉर्म निवडता आणि त्या फॉर्मला कुठला विनोद जातो.
हं.
तुम्ही जो विषय निवडलाय त्या विषयाला तो किती अनुरूप आहे. शेवटी तू सिनेमा कशा पद्धतीने मांडतो आहेस, त्या मांडणीला साजेसं ट्रीटमेंट किंवा जो विनोद जो आपण म्हणतो आहोत तो आहे का? तर या सिनेमाला पूर्णपणे साजेसं जे आहे अ, म- मालवणी भाषा आहे, त्यातून जी कॅरेक्टर्सची गंमत बाहेर पडते ती आहे. स्वभाव आहेत लोकांचे, ते थोडेसे कधी-कधी थोडे अर्कचित्रात्मक वाटू शकतात, पण ती त्या त्या वेळची गरज म्हणून ती अ, आलेली आहे. ते मुद्दामून अ, ठाशीवपणे केलेली गोष्ट नाही आहे ती.
अ, वीणा, गोड दिसलीस टीझरमध्ये आणि खरं तर असे वेगळ्या धाटणीचे सिनेमे नेहमीच तू करते, वेगवेगळे रोल चोखंदळपणे तू रोल ती निवडतेस. त्या सिनेमाचा अनुभव कसा होता आणि सगळ्यात महत्त्वाची ही सगळी मंडळी आहेत, त्यांच्यासोबत तुझं ट्युनिंग कसं जमलं सेटवर?
हं. सिनेमातला रोल अ, अ, आत्ता व म्हणजे वैभव म्हणाला त्यातलंच एक स्त्री पात्र कसं असेल, की जी मुलगी आहे जिला शहरात जायचंय, शहरातला नवरा हवा, त्या मार्फतच माझं आयुष्य सुंदर होईल, प्रगत होईल आणि मला हवं तसं जगता येईल, मला थोडं स्वातंत्र्य मिळेल, अशी स्वप्न बघणारी प्रत्येक मुलगी असते. तशीच त्यांचंच प्रतिनिधित्व गौरी करते. आणि मग लग्न झाल्यानंतर कुर्ला आणि वेंगुर्ला या दोन शहरांमधलं आयुष्य ती जे बघते आणि मग जेव्हा तिला सिच्युएशन येते, की मला सगळं महत्त्वाचं वाटतंय. फक्त माझं स्वातंत्र्य नाही, तर माझा नवरा, माझा संसार, मुलं, माझं बाळ किंवा जे काही कुटुंब आहे, ह्यातलं आता मी काय निवडू, हा प्रश्न आपल्यापैकी प्रत्येकाच्या समोर असतोच कधीतरी. तो तिलाही भेडसावतो आणि ती एका निर्णयापर्यंत येते. That is the story of the film. तर अ, अर्थात अ, मी स्वतः जेव्हा ही गोष्ट आम्ही ऐकली, दोन तास जेव्हा ह्यांनी नरेशन दिलं होतं, तेव्हाच आमच्या बऱ्यापैकी बऱ्याच जणांचे डोळे पाणावले होते, की असं जेव्हा खरंच कोणाच्या आयुष्यात होईल तेव्हा काय होईल? ज्या लोकांनी आतापर्यंत चित्रपट बघितला, माझ्याच कॉलेजचे दोन मित्र आहेत, ज्यांनी हा चित्रपट आत्ता काही दिवसापूर्वी पाहिला आणि त्यांनी मला तेच सांगितलं.
हं, हं.
म्हणजे यातला जो क्लायमॅक्स आहे, ज्या कारणामुळे अ, मला माहिती आहे की अ, अ, हे जे गौरीचं पात्र आहे, हे अभि दुसऱ्या काही अभिनेत्रींना सुद्धा हे स्क्रिप्ट इतकं आवडलं होतं आणि त्यांनी ती भूमिका सांगितली की आम्हाला दिलं तर गौरीची भूमिका द्या, नाहीतर आम्ही करणार नाही. त्यामुळे इतकी सुंदर भूमिका त्यांनी लिहिली आहे त्याच्यात.
तर अ, ऑफकोर्स अ, सगळ्यांना आवडेल अशी आहे. ज्यांनी बघितली त्यांना सुद्धा तेच वाटतंय. तर अ, I am so excited की लवकरात लवकर लोकसुद्धा ती बघतील आणि सर्वसामान्य प्रेक्षक जेव्हा ही अ, फिल्म बघतील तेव्हा त्यांच्या काय रिएक्शन्स आहेत गौरीबद्दलच्या, या ऐकायला मला खूप आवडेल.
ऐकायला
काय वाटतं त्यांना आणि प्रत्येकीचं मत ऐकायला बरं वाटेल.
अ, स्वानंदी कोकण
ट्युनिंग ट्युनिंगचं बोलायचं तर अ, मगासपासून आमचे गेम जर तुम्ही बघितले असतील, त्याच्यातनं कळलं असेल तुम्हाला काय सुंदर ट्युनिंग आहे.
हो, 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 हो.
<chuckles>
अ, स्वानंदी कोकण म्हटलं म्हणजे खवय्येगिरी आलीच. तर काय काय म- मासे आले, मटण आलं, चिकन आलं, कोकणा कोकण म्हटलं म्हणजे यथेच्छ आपण ताव मारतो.
अगदी.
तर
मी अ, पुरेपूर ताव मारला होता. अ, शूटिंग किती आठ दहा दिवस माझं शूटिंग होतं. अजूनही मारतेय मी ताव आणि आज सुद्धा मी छान ताव मारलेला आहे लंचवर. पण अ, शूटिंगच्या दरम्यान मी भरपूर छान खाल्लं. अ, शूटिंग पण केलं. चांगलं केलं शूटिंग.
<laughs> नाही, चांगलं केलं शूटिंगला का हसलं का?
हां, शूटिंग चांगलं शूटिंग केलं, चांगली ॲक्टिंग चांगली ॲक्टिंग केली, छान केली.
तुझ्या तुझ्या आठवणी खूप चांगल्या असतील शूटिंगच्या.
आणि अ, मग अ, काय आम्ही सकाळी उठून चहा प्यायचो सगळे एकत्र, गप्पा मारायचो आणि अ, अ, वैभव अ, वै वैभव दादाबरोबर जेव्हा मी तिकडे होते तेव्हा
सबकी बारी.
कर्म. वैभव दादाबरोबर जेव्हा मी अ, जिकडे मी राहत होते तिकडे होते, तेव्हा पहिल्यांदाच माझी त्याच्याशी भेट आणि ओळख झाली. त्यामुळे तिकडे आमच्या एक वेगळी मैत्री झाली. आणि अ, माझी माझी खंत एवढीच होती अजूनही तिचे, की मला यांच्याबरोबर शूट नाही करता आलं.
हो.
अ, माझं पात्र ह्यांच्याशी संपर्कात येत फारसं नसल्यामुळे माझे खूप सीन्स नव्हते यांच्याबरोबर.
थोडस तरी केलं.
थोडंसंच थोडंसंच गेलो आपण तेवढेच एक एखाद दुसरा
आणि प्रल्हाद आणि सायंकी सोबतच्या आठवणी तर खूपच उत्तम असतील तुझ्या.
त्या खूप उत्तम आहेत आठवणी. अ, खूपच मजा आली मला त्यांच्याबरोबर <laughs> शूट करायला.
वांग
तर खूप खूप रिस्पेक्टेबल, खूप आदराने, प्रेमाने, अजिबात मला त्यांनी त्रास दिला नाही, काही प्रँक्स केले नाहीत, काही घाबरवलं नाही बिलकुल, अजिबातच नाही.
हो हो हो. म्हणजे एक वेळ अशी आली
छे छे काही नाही. इतकी काळजी घेतली त्यांनी माझी, इतकी काळजी घेतली, काय सांगू मी तुम्हाला.
म्हणजे तू एक वेळ अशी होती तू पॅकअप करून
प्रल्हाद आणि सायंकित तुम आणि सगळ्या interviews मध्ये हा किस्सा सांगितलाय, त्यामुळे तुम्ही दोघं जण यासाठी फेमस होणार आहात आता बघा, मला त्रास दिल्याबद्दल.
लोटपोट होणार.
बघ ना.
असा काय असा काय त्रास दिला त्यांनी?
मला त्यांनी मी जिकडे राहत होते त्या रूम मध्ये काही त्यांच्या म्हणजे आमच्याच दोन ऍक्टर्सना पाठवून ते दोघ शूटिंग ते दोघे जण शूटिंग करत असताना फोनवर डायरेक्ट करून इकडनं पालापाचोळा उडवून, तिकडनं झाडांच्या ब्रांचेस हलवून, कू असे आवाज काढून मला घाबरवलं.
अजून एक आवाज आहे.
हा. त्याच्यानंतर फोनवर हो असे खरंच काढले रे असे आवाज, इतके फालतू आहेत ना, असे सगळे आवाज काढून मला घाबरवलं आणि मी खरंच घाबरले.
ही आहे स्टोरी माझी शूटिंगच्या दरम्यानची.
अच्छा, म्हणजे तुम्ही पॅकअप तू निघून जायची वेळ आली होती ना?
नि- वेळ जात नसते रे, मी शूटिंगसाठी आले ना, ते सगळं ठीक आहे.
ते आधी तिला घाबरवलं, तिने मला घाबरवलं. मग दुसऱ्या दिवशीपासून दुसऱ्या दिवशीपासून तिने डिक्लेअर केलं की मी माझं शूटिंग जरी नसलं तर मी तिकडे थांबणार नाही. आयदर मी सेटवर येईन, नाही तर माझ्याबरोबर कोणीतरी तिकडे पाहिजे सोबत सोबतीला. सो एक व्यक्ती तिच्याबरोबर नेहमी आम्ही पाठवायचो की बाबा, म्हणजे प्रल्हाद जाईन की नाही, आमच्या सेटवरचा एक माणूस कमी केला हे असले प्रँक करून.
अ, सुनील सर, अ, हे हा महिना तुमची खूप खास आहे, कारण बॅक टू बॅक दोन आठवड्यात दोन उत्तम दर्जाचे सिनेमे तुमचे येत आहेत.
हां.
आपण म्हणतो की marathi सिनेमांना प्रेक्षक येत नाही, पण मागचा काळ ब-, पाच सहा महिन्यात बघितलं तर अनेक सिनेमांना प्रेक्षक चांगला लाभला आहे.
हं.
आणि ह्या महिन्यात पुन्हा एकदा जवळपास सहा ते सात चांगला कंटेंट असलेले सिनेमे येतात.
हां.
तर तुमचं त्याबद्दल?
हां, आता म्हणजे marathi पिक सिनेमे आता चांगले चालतायत, चांगली लोकं गर्दी करतायत, लोकांना आवडतायत आणि त्याच्यात भरीस भर म्हणून हे दोन चित्रपट येत आहेत आणि भरघोस संख्येने प्रेक्षक लाभणार आहेत या दोन चित्रपटांना, याची मला पूर्ण खात्री आहे.
पण कुठेतरी हे जे क्लॅश होत आहेत, म्हणजे बाराला तीन आणि एकोणीसला पाच, आठ सिनेमे दोन आठवड्यात, ते कुठेतरी आपण टाळू शकतो का?
उलट अ, मेजवानी आहे प्रेक्षकांना, marathi प्रेक्षकांना जवळजवळ ही मेजवानी आहे. तेव्हा त्यांनी ठरवायचं की अ, हा चित्रपट या आठवड्यात, हा चित्रपट ह्या दिवशी, हा चित्रपट ह्या दिवशी, असं सलग चित्रपट पाहत जावेत. कारण marathi भाषेला मा- मला marathi भाषेचा अभिमान आहे.
हं.
हे सांगायला तुम्ही marathi पिक्चर बघा. marathi पिक्चर चालले तर तुमच्या marathi भाषेला चांगलं स्थैर्य मिळेल, एक रिस्पेक्ट मिळेल आणि अ, ताकद मिळेल असं मला वाटतं. त्यामुळे अ, चित्रपट व्यवसाय हा खूप मोठा हातभार लावणार आहे.
विजयजी?
<clears throat> अ, मला वाटतं की जर चांगला कंटेंट असेल ना, तर marathi प्रेक्षक हा तो बघायला येतो. फक्त त्याच्यामध्ये काय होतं ना, की पब्लिसिटी, ॲडव्हर्टायझिंग याची जी गणितं आहेत ना, ही गणितं जुळवताना ना नाकीनऊ येते नव्या निर्मात्यांची, नव्या डिरेक्टर्सची.
हं, हं.
आता याच्यासाठी काय सोल्युशन आहे? मला असं वाटतं की चांगल्या कंटेंटना आहे ना, चांगल्या मोठ्या-मोठ्या अ, स्टुडिओजनी, कॉर्पोरेट्सनी बॅक करायला पाहिजे.
हो.
अ, मला माहीत आहे की चित्रपटाचं यश हे कोणीच प्रेडिक्ट नाही करू शकत. म्हणजे आपण म्हणतो की सगळं जुळवून आणलेले प्रोजेक्टसुद्धा अपयशी होतात आणि एखादा कुठलातरी साधा नौका चित्रपटसुद्धा यशस्वी होतो.
अपयश होतात.
त्यामुळे त्याचं प्रेडिक्शन कोणी करू शकत नाही. पण एक या सगळ्याचा लसावी काढून जर एक चांगला कंटेंट बनवणारी एक टीम जर वर येत असेल, चांगले दिग्दर्शक वर येत असतील, तर मला असं वाटतं की त्यांच्यासाठी निदान ॲटलीस्ट पब्लिसिटी आणि ॲडव्हर्टायझिंगसाठी, जेणेकरून तो सिनेमा सर्वदूर पोहोचेल, सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल की बाबा असा एक सिनेमा आहे.
हं.
तर ते ना मला असं वाटतं ती एक मोठी अ, कमतरता आहे.
आणि नक्कीच थोडं गरजेचं आहे, जेणेकरून कंटेंट कुठला किल होणार नाही आणि जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल.
गरजेचं आहे. करेक्ट.
पण मला तुमचं काय मत आहे याच्यावरती, की ही स्पर्धा आपण टाळू शकतो का आपल्यातलीच?
करेक्ट.
कशी टाळणार तू ही स्पर्धा?
कारण अ, हिंदी सिनेमे तुमच्या कॉम्पिटिशनला आहेत. साऊथचे डब झालेले सिनेमे तुमच्या कॉम्पिटिशनला उतरतात. आणि मराठीच्या मराठीमध्ये सुद्धा कॉम्पिटिशन आहे. वर्षाला जर सुम साधारणतः एक दोन एकशे सिनेमे एक तीन चार वर्षापूर्वी बनत होते. आता किमान समजा अगदी दीडशे जरी सिनेमे बनले, सव्वाशे जरी सिनेमे बनले, तर ते रिलीज करणार कधी? आणि कोण कुणाला सांगणार की आता रिलीज करू नका?
हं.
त्याच्यामुळे तुम्हाला विजय जे म्हणतो की प्रमोशनसाठी जी कुतरओढ होते निर्मात्याची, सिनेमा बनवून तुझा एक ठराविक लोकेशन तुला मिळतात, तू सिनेमा अ, बनवून रिकामे होतो आपण, त्याच्यात तेवढे कष्ट नाही आहे. अ, आर्थिक पाठबळ जर सोडलं तर, कारण दिग्दर्शकाला माहिती असतं मला काय करायचंय. इथे काही अंदाजच नाही आहे ना काय करायचंय आणि कसं करायचंय. बरं, लुटायला इतकी माणसं बसलेली आहेत तुला आजूबाजूला, तर त्या निर्मात्यानं त्याच्यातून अ, पळवाट काढून किंवा त्याच्यातून वाट काढून पुढे जायचं कसं? बारा तारखेला ब- दशावतार होतो आहे. आमची आधी तारीख ठरली होती एकोणीस असून एकच सिनेमा माझ्या मते जोडीला होता, एक किंवा दोन सिनेमे होते. आता एकोणीस तारखेला पाच सिनेमे आलेत.
पाच सिनेमे आहेत.
तर तू म्हणजे काय करायचं, त्या सगळ्या निर्मात्यांनी काय करायचं? कुणाचा एकाचा हे आहे अशातला भाग नाही. बरं, ते म्हणतात की हा सीझन आहे आमचा, आम्हाला ह्याच वेळेला पाहिजे. दीडशे सिनेमाला तू वर्षभरातल्या अ, मोजक्या तारखा जर काढल्यास त्या किती असतात? तरी ह्यातले निम्म्याहून जास्त सिनेमे रिलीजच होत नाहीत. रिलीज होण्याच्या मार्गापर्यंत जातही नाहीत ते.
जातच नाही.
मग जे काही पन्नास साठ सिनेमे सुद्धा रिलीज होण्याच्या पात्रतेचे असतात, त्यांना मोजक्या तारखा वर्षभरातल्या किती मिळतात? त्याच्यामुळे काय म्हणतो ना आपण, हे इतका आतबट्ट्याचा व्यवहार होऊन बसलेला आहे. त्याच्यामुळे जेन्युइन ज्या माणसांना सिनेमा करायचा आहे, ज्यांना माणसा ज्या माणसांना खरोखर सिरियसली स्वतः, आता ह्या लोकांनी स्वतःचे पैसे उभे करून हा सिनेमा केलेला आहे.
हं.
यांच्या पाठीमागे काही कोणी कॉर्पोरेट नाहीये, कोणी गुंठेवाला नाहीये, नाही का? असे लोक नाही आहेत ना. ह्या लोकांनी मला जेन्युइनली सिनेमा करायचा आहे म्हणून अ, ब- केलेला आहे. प्रामाणिकपणे सिनेमा करण्याचा प्रयत्न केला आणि जो उत्तम झालाय, त्या माणसाने काय करायचं अशा प्लॅटफॉर्मवर?
हं.
तर हा फार गंभीर अ, म- म- मुद्दा आहे या सगळ्याच याच्यामध्ये. पण पुन्हा तेच आहे की मग चूक कुणाची आहे?
हं.
कुणाचीच नाही अल्टिमेटली. मग तुमचं नशीब. मग तुमचा सिनेमा चांगला असेल आणि त्यातनं माउथ पब्लिसिटी झाली, लोकांनी जाऊन सांगितलं की हा सिनेमा पहा, तर अ, लोक जाऊन पाहतील सिनेमा.
फक्त एक तोडगा निघू शकतो, याचा संवाद हवा सगळ्यांमध्ये.
नाही, मला असं वाटतं, मला संवादापेक्षा सुद्धा मला आता मी मला असं वाटतं की मी आत्ता या फील्डमध्ये काम करणारी यांच्यापेक्षा थोडीशी म्हणजे बरीचशी ज्युनियर पिढी असल्यामुळे एवढंच वाटतं मला की आम्ही एकच पण केला पाहिजे की कुठलीही फिल्म रिलीज झाली तरी आम्ही जाऊन ती थिएटरमध्ये पाहिली पाहिजे.
हम्म.
कारण प्रॉब्लेम्स एक हजार आहेत आणि आपण ते एक हजार वेळा डिस्कस केलेले आहेत. आता सोल्युशन शोधायची वेळ आहे.
बरोबर.
आता काय सोल्युशन शोधूया? आम्ही एखाद्या वीकेंडला, जसं आम्ही कुठली इंग- कुठला इंग्रजी चित्रपट आला, हिंदी चित्रपट आला, आम्ही टाइमपास म्हणून बघायला जातो ना.
हम्म, हम्म.
बरं, तिकीट किती असतं? पाचशे रुपये असतं. marathi चित्रपटाचं त्याहूनही कमी असतं.
कमी असतं.
हल्ली आपण स्विगी स्विगी इन्स्टामार्ट ह्या सगळ्यावर काहीतरी फालतू ऑर्डर करतो, त्याला आपण दीडशे दीडशे रुपये डिलिव्हरी फी देतो घरी बसल्या बसल्या.
हम्म, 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 हम्म. हम्म.
म्हणजे आपल्याकडे वरवरचे एवढे पैसे आहेत.
आले.
तर ज्या ज्या माणसाला marathi भाषेबद्दल, marathi चित्रपटांबद्दल, marathi कलेबद्दल अभिमान आहे आणि marathi भाषा टिकावी असं ज्या ज्या माणसाला वाटतंय ना, त्यांनी काय करा, जा आणि चित्रपट बघून या.
हम्म.
चांगला आहे का नाही हे आपण नंतर ठरवू.
नंतर ठरवू.
कारण पिक्चर कसा बनतोय हे सुद्धा बजेटवर ठरतंय आणि बजेट का मिळत नाही? कारण पिक्चर बघत नाही. त्यामुळे हे जे एक विशियस सर्कल आहे ते तोडायचं असेल तर काय करायचं? हे जे आपण बोलतोय, आपण सगळ्यांनी, म्हणजे आम्ही सुद्धा काय होतं, आम्हाला प्रीमियर्सला बोलवतात, मग आम्ही तिकीट काढून बघतो का पिक्चर?
हम्म, हम्म.
इंडस्ट्रीतलेच आम्ही बघतो का? तर नाही, फार कमी. आणि जर बघत असतील तर ग्रेट, बघितलेच पाहिजेत. म्हणजे मी हे मी स्वतःला सुद्धा सांगते की मी सुद्धा एव्हरी फ्रायडे कुठला marathi पिक्चर आलाय, नसेल का बरा, चांगला आहे, वाईट आहे, काय माहित नाही, give it a shot, go give it that two hundred rupees at least to support that. तरच मला असं वाटतं हेच सोल्युशन आहे ना, दुसरं काय सोल्युशन?
हो, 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 हो.
पण साऊथकडे सुद्धा लोक रिच्युअल असल्यासारखे जाऊन चित्रपट बघतात.
हो, हो.
त्या पद्धतीने आपण जाऊन पिक्चर बघायचा. काय होतं की आपण अ, काही दुसऱ्या भाषेतले पिक्चर बघतो आणि बाराशे रुपये, पंधराशे रुपये काय वाटेल ते पैसे देऊन तिकीट काढून पिक्चर बघतो आणि शे क्या क्या पिक्चर है यार, क्या बत-, असं करता.
देतो.
मग तुम्ही तीच marathi माणसं मग आपले marathi पिक्चर, चांगले marathi पिक्चर त्या ते न जाण्यामुळे बाहेर पडतात, बाजूला जातात.
हो.
मग त्यांनी काय करायचं? अ, जायचं आणि बघायचं. आणि तुम्हाला नक्की शंभर टक्के उत्कृष्ट marathi चित्रपट बघायला मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे. याच्या पुढच्या भविष्यकाळात तर ते पूर्ण होणारच.
आता आपल्या चित्रपटाच्या प्रदर्शनाविषयीचा मुद्दा असा आहे, एकाच दिवशी <clears throat> पाच सिनेमे आहेत, बरोबर आहे?
हम्म. हो.
दशावतार बारा तारखेला रिलीज होतो. दशावतारही चांगला सिनेमा बारा तारखेला, सॉरी बारा तारखेला सिनेमा रिलीज होतोय. दशावतार आता बघायचा समजा लोकांनी ठरवलं, आपण म्हणतोय त्या पद्धतीने, हां, तर ती माउथ पब्लिसिटी झाली की त्याला एक आठवडा तरी किमान पाहिजे.
हम्म.
खरं तर त्याला दोन तीन आठवडे पाहिजे त्याचा सिनेमा रिकवर व्हायला. हां, पुढच्या एकोणीस तारखेला पाच सिनेमे रिलीज होणार आहेत.
हो.
टेक्निकली लोक कसा जाऊन सिनेमा बघतील कुणाचा?
टेक्निकली फिजिबल आहे का? आम्ही असं म्हणतोय की शुक्रवार, शनिवार, रविवारमध्ये सिनेमा बघून घ्या. मग टेक्निकली एकोणीस तारखेला पाच सिनेमे रिलीज झाले तर लोक बघणार कधी? तू म्हणतेस तुझ्या माझ्यासारख्याला दोनशे रुपये आज कठीण नाहीयेत, पण आपण जो क्राऊड अपेक्षित आहे आपल्याला, तो क्राऊड खूप सामान्य आहे. त्याला महिन्याला एक सिनेमा बघणं परवडतं किंवा दोन सिनेमे बघणं परवडतं. इथे मी तेच म्हणतोय, दीडशे सिनेमे वर्षाला येतात तर लोकांनी ते कधी जाऊन बघायचे? दुसरा आपला प्रॉब्लेम असा आहे दुसरा आपला प्रॉब्लेम असा आहे की आपल्याला हिंदी चांगलं कळतं. आपले सगळे हिरो, आपले सगळे जे आयडॉल आहेत हे हिंदीमधले आहेत. त्याच्यामुळे आपला पहिला प्रेफरन्स हा हिंदीला असतो आणि मग मग माउथ पब्लिसिटीवर marathi सिनेमा पाहायला येतात लोक. माझ्या माझं सोल्युशन हेच आहे की जेव्हा तुम्ही चांगला सिनेमा बनवता आणि जे लोक पाहायला जातात आणि जेव्हा तो त्यांना चांगला वाटतो. आता पाच सिनेमाना लोक समजा गेले, शंभर शंभर लोक गेले असं का आपण अंदाज धरा पाच सिनेमाना, हा तर ज्या लोकांना त्यातल्या पन्नास टक्के लोकांना सिनेमा आवडला असेल, जो कुठला आवडला असेल, तो तुम्ही जाऊन बाहेर सांगा. म्हणजे आज interview करून किंवा पेपरला जाऊन लोक आता कशावरच विश्वास ठेवेनासे झालेले आहेत. ते माउथ पब्लिसिटीवर विश्वास ठेवतात.
म्हणजे माझं म्हणणं जाऊन बघाच.
हा, पण मग समजा पन्नास टक्के लोक म्हणाले की वाईट सिनेमा आहे, जाऊ नका, तर
माझं म्हणणं ते पुढे काय होतं ही वेगळी गोष्ट आहे.
नाही, मी तेच म्हणतोय, कारण इत- नाही, संस्कार संस्कारासाठी पैसे खर्च करावे लागतात, तर लोक ते पैसे खर्च करायला तयार नाहीत.
पण संस्कार म्हणून आपल्याला जाणं गरजेचं आहे, तेच आपण जात नाही.
हा त्यातला साधा मुद्दा आहे. तर माझी एवढीच रिक्वेस्ट आहे, आम्ही सिनेमा खूप प्रामाणिकपणे बनवलेला आहे, जेन्युइन प्रयत्न आमचे त्याच्यामध्ये आहेत. तुमची एंटरटेन होणार आहे, करमणूक होणार आहे, ही शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो. पण जे लोक कोणी हा सिनेमा शुक्रवार, शनिवार, रविवार बघतील त्या लोकांनी प्लीज जाऊन हे ताबडतोब बाहेर सांगा की हा सिनेमा चांगला बनलाय आणि हा मातीतला सिनेमा बनलेला आहे, तो पाहिलाच पाहिजे. या नोटवर लोकांनी जाऊन पब्लिसिटी बाहेर केली पाहिजे.
आता ते हे जिथे चित्रपट लागतात तिथे हिंदी चित्रपट लागलेले असतात आणि आपला marathi चित्रपट जरा थोडंसं बुकिंग कमी असलं की ते बाजूला करून तो कॅन्सल करून तो हिंदी लावतात. पण जर marathi माणसाने जर तो पिक्चर मोठ्या संख्येने बघितला तर त्याला हिंदी चित्रपट बाजूला करून तो marathi चित्रपट लावता आला पाहिजे किंवा लावा लाव म्हणजे लावणं भाग पडलं पाहिजे, अशी परिस्थिती झाली पाहिजे असं मला वाटतं.
आला पाहिजे.
त्यामुळे प्रत्येक marathi माणसाने जेव्हा कधी शक्य होईल तेव्हा तो marathi चित्रपट पाहणं थिएटरमध्ये जाऊन, ओ टी टीची वाट न बघता, हे फार महत्वाचं आहे.
चलो, thank you, thank you so much. खूप महत्वाच्या मुद्द्यावरती आपण बोललोय आणि खरं तर marathi सिनेमा अ, खूप मोठा व्हावा, मोठा तर आहेच पण अजून मोठा व्हावा आणि जे अ, साऊथच्या सिनेमांची लाट येऊन marathi सिनेमा कुठेतरी डावलला जातो, तसं न होता आपला सिनेमा हक्काने शंभर शंभर दिवस सिनेमागृहात राहावा अशी आपण आशा करूया. आणि तुम्हाला सगळ्यांना कुर्ला टू वेंगुर्लासाठी आभारभर शुभेच्छा. आणि जसं वैभवदादा म्हटला त्याप्रमाणे आपण तीन दिवस का होईना ते माउथ पब्लिसिटी करू आणि प्रेक्षकांना थिएटरपर्यंत आणण्यास भाग पाडू. Thank you, thank you, thank you so much.
बाबा प्लीज, मी पुन्हा आवाहन करतो की एकोणीस सप्टेंबरला आमचा चित्रपट रिलीज होतोय, थिएटरमध्ये जाऊन बघा. Kurla to thank you.
Thank you. एक फोटो घेऊया.